न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. क्रांतीवीर श्यामा दादा कोलाम, अत्याचाराच्या अंधारात उजळणारा क्रांतीचा अग्नी, ज्यांनी आदिवासींसाठी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस हा केवळ एक दिवसांक नाही, तर विदर्भ आणि तेलंगणा सीमा भागातील शोषित जनतेसाठी न्याय जन्माला आल्याची ती तारीख. याच दिवशी जन्मले क्रांतीवीर श्यामा दादा कोलाम, एक असे व्यक्तिमत्व ज्यांचे जीवन म्हणजे गुलामगिरी विरुद्ध पेटलेला धगधगता निखारा होता. केवळ लढवय्या नव्हे, एक आदिवासी आयकॉन श्यामा दादा कोलाम हे केवळ निजामशाही आणि क्रूर सावर सावकारांविरुद्ध लढणारे स्वातंत्र्य सैनिक नव्हते, ते कोलाम आदिवासी समाजाचे जिवंत प्रतीक होते. संपत्तीची विभागणी: निजाम आणि जमीनदारांनी गरीब आदिवासींचे शोषण करून जमवलेली संपत्ती श्यामादादांनी धाडसाने लुटली आणि ती परत गरिबांना वाटली. यामुळेच त्यांना विदर्भाचे रॉबिनहूड म्हणून ओळख मिळाली. जंगलाचा न्याय: त्यांनी पोलिसांना आणि सत्ताधीशांना न जुमानता जंगलात राहून आपली स्वतंत्र न्यायव्यवस्था चालवली. गोरगरिबांसाठी ते तात्काळ न्याय देणारे जंगलाचे न्यायदेवता ठरले. संघर्ष यात्रा: एकोणीसशे सत्तेचाळीसच्या हैदराबाद मुक्ती संग्रामात त्यांच्या नेतृत्वाने आदिवासी बांधवांना एक नवी दिशा दिली. त्यांचे बिटरगावजवळील दुर्गम ठिकाण अनेक क्रांतिकारांसाठी प्रेरणास्त्रोत बनले होते. एक ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी क्रांतीवीर श्यामा दादा कोलाम यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचा मृत्यू झाला, पण अन्यायाविरुद्ध लढण्याची शिकवण आजही विदर्भ, मराठवाडा आणि तेलंगणाच्या सीमाभागात प्रत्येक आदिवासी कुटुंबात जिवंत आहे. आजही अनेक राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहताना म्हणतात की श्यामादादांनी आपल्याला शिकवले की सत्ताधारी कितीही क्रूर असोत, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हाच माणसाचा खरा धर्म आहे. त्यांचे कार्य हे केवळ इतिहासाचे पान नसून ते भविष्यातील प्रत्येक लढ्याची प्रेरणा आहे. आज गरज आहे आज आपण त्यांच्या स्मृतींना वंदन करताना समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्याच्या त्यांच्या विचारांना पुढे नेण्याची गरज आहे.